शिंदेचे आमदार भरत गोगावले सध्या आपल्यासोबत आहेत. अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी त्यांच्या बाजूने निकाल दिल्यानंतर ते आपल्यासोबत बोलण्यासाठी उपस्थित आहेत. सर, काय सांगाल, तुमची देखील नियुक्ती अध्यक्षांनी वैध ठरवलेली आहे, योग्य ठरवलेली आहे, त्याचसोबत तुमची सेना ही
त्याबद्दल आम्ही धन्यवाद की <clears throat> जे काय सत्य होतं त्या जनतेच्या समोर आलेलं आहे आणि जनतेला कळलं की व्हीप बजावलेला योग्य होता आणि पक्षप्रतोद भरत शेठ आहेत हे त्यांना मान्य करावं.
आता तुमच्या बाजूने निकाल लागल्यानंतर तुमच्यावरती कोणतीही कारवाई झालेली नाही, म्हणून आता आगामी दिवसात अशाच प्रकारे पक्ष फुटून इतर पक्षासोबत अशाच प्रकारे सरकार स्थापन केलं जाईल अशी एक शक्यता वर्तवण्यात येत आहे. अशा घटना आता राज्यभरामध्ये, देशभरामध्ये होतील असं बोललं जाते.
आत्ताचं काय ते बघा, पुढचं काय असेल ते नंतर बघू. लक्षात आलं का?
चुकीचा पायंडा पडला असं म्हणतात.
जे ताटात आलेलं आहे ते पहिलं खायचं, तर पुढचं काय विचार नाही करायचा. आम्हाला असं वाटतंय की आता जो निर्णय चांगला झालेला आहे ते जरा लोकांना जरा व्यवस्थित जरा रिलॅक्स होऊ द्या, मग पुढं काय होईल ते बघू.
आता ठाकरे गटाकडे पक्ष सुद्धा नाही, तर त्यांना तुमच्यासोबत येण्यासाठी तुम्ही त्यांना काही सांगणार आहात का, बोलणी करणार आहात का, काय सांगाल?
ते आमचे मुख्यमंत्री ठरवतील आणि मुख्यमंत्री जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे.
पण तुमची इच्छा काय? आता तुम्ही व्हीप आहात, प्रतोद आहात.
नाही, मुख्यमंत्री ठरवतील तो निर्णय. आम्हाला असं वाटतंय की मुख्यमंत्र्यांनी काय असेल निर्णयाला आम्ही बांधिलकी होतो, तसं मुख्यमंत्र्यांनी जर उद्या काही निर्णय दिला तो आम्ही स्वीकारू ना, आम्ही कुठे नाही बोलतोय.
तर नक्कीच भरत गोगावले हे आपल्यासोबत होते
गोगावले जी, आज का आपका पहला रिएक्शन क्या है? First reaction.
बस एक्शन क्या है, सब अभी जल्लोष कर रहे हैं हमारे लोग, बंदे लोग, सब मतदार संघ में और हमें सब.
आणि जे निर्णय हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल अशी प्रतिक्रिया त्यांनी लोकमतशी बोलताना दिली आहे.